आत्या कालपासून पाहून राहिली मी, आली तेव्हापासून. हा चेहरा काऊन असा उतरल्यासारखा दिसते, काय झालं, बरं नाही वाटत काय?
ठीक असतं हाय हो मी, मले काय झालं, बरं गिरं हाय मले.
हा काय बरं वाटून राहिलं तुले, तर मग तू नाराज नाराज काऊन आहे? हा आली तेव्हापासून पाहूनच राहिली मी, तोंड असं उतरून ठेवलं, हा ना बोलून राहिली ना सांगून राहिली, काय झालं म्हटलं, कायचं टेन्शन आहे काय? हा तू तुझ्या मनातलं नाही सांगशील तर मला कसं माहित होईल?
काय करू हो प्रीती मग, टेन्शन नाही घेऊ तर काय करू? काय करू हो प्रीती मग, टेन्शन नाही घेऊ तर काय करू? टेन्शन नाही टेन्शन आहे ना माया मागं.
कायचं टेन्शन आहे आता? हा काय टेन्शन घ्यावं लागते, मस्त कमावत जाय, खात जाय आणि खुश राहत जाय. आणि काय नाही टेन्शन घेत असन बिना कामाचं, काय माहित टेन्शन आहे ना टेन्शन आहे, कायचं टेन्शन आहे? काय लहान लहान लेकरं आहे काय तुले? हो आत्या, लहान लहान लेकरं आहे काय पोसा लागून राहिले तुले?
नाही हो, लहान लेकरं तर नाही आहे, पण म्हटलं तुझ्या भावाचं जुळून नाही राहिलं ना. हा पाय ना पोरगी त्याच्यासाठी, भूपेशसाठी. हा पाहू पाहू थकली मी.
अच्छा सून पाहिजे काय घरी काम गिम करायला?
नाही तर काय मग, पोरी पाहणं चालू आहे, जुळून नाही राहिलं बिचारे त्याचं. हा कोणती पोरगी भेटन तर पाय ना, कशी पाय करून देतो म्हटलं त्याचं लग्न.
काय आत्या तू बी, हा एवढा मोठा उन्हाळा गेला पहाडासारखा तर लग्न नाही केलं, आणि आता बरसातीत म्हणतं का मला लग्न करायचं आहे, आता कुठं जाऊ मी बरसातीत पोरगी पावाले?
अव जाऊ घेऊ कुठं नको, पता सांग मले फक्त, कुठं पोरगी आहे काय पोरगी आहे. हा मले फक्त पता सांग, जाऊन पाहतो. हा नाही तर मग तुझ्या गावात असन एखादी पोरगी तर जोडून दे बा.
माया गावात तर नाही आहे आत्या, लग्न जोगत्या पोरी नाही आहे, लहान लहानच आहे.
हा काय इथेही पोरी नाही आहे नाही, पोरीचाच मोठा कार पडला बाई, पोरीच नाही भेटत. आणि भेटते ती तर म्हणते ड्युटी पाहिजे ना वावरही पाहिजे. हा ना घरी वावर नाही आहे तर त्याच्यानं पोरी भेटणं लय मुश्किल आहे. आणि वावर आहे तर आहे नाही, आणि पोरालाही ड्युटी नाही आहे. सांग मग हा कोण पोरगी देईन, तर लय टेन्शन आलं मला तर.
असन भुपेच्या बी नशिबात असन एखादी पोरगी. हा आता तो आला तर ते बी आली असन ना. हा देवाने एकट्याला थोडी पाठवलं असन, हाय ते कुठं तरी हाय, लपून आहे, आता आपल्याला सध्या माहित नाही कुठं आहे काय आहे. होईन बरोबर भेट होईन, जेव्हा लग्नाचा योग येईन का नाही तेव्हा बरोबर देव मिळून देईन दोघाले, तू टेन्शन नको घेऊ.
हो नाही तर काय, दोघाले तर पाठवलंच म्हणा देवानं, आता याले जन्माले पाठवलं तर तिलेही तर पाठवलंच असन नाही काय?
नाही तर काय मग काय टेन्शन घेत, भेटते ते बरोबर भेटणार.
खरंच सांगतो मी, मजाक नाही करत, दहा पोरी पाहिल्या असन. हा तर सगळेजण हेच म्हणते, पोराजवळ ड्युटी नाही आहे, वावर बी नाही आहे, मग घरासाठी येईन काय, मग घरच नाही पाहिजे आम्हाला, मग वावर पाहिजे, मग तुम्हाला वावर घ्या लागन, मग तुमच्यानं घेणं होईन काय? हा आता वावर घेणं होते काय, हजार दोन हजारात भेटते काय वावर? हा आता तर लाखानं पैसे पाहिजे.
हो वावर घेवाले तर लाखानच पैसे पाहिजे. आता माझ्या घरी बी तर वावर नाही आहे हो आत्या. हा याच्याजवळ कुठं वावर आहे?
हो ना, आता तुझ्या घरी बी तर वावर नाही आहे, तरी हातमजुरी करून सुखी आहे ना तू. हा कोणत्या गोष्टीची तकलीफ नाही, काही नाही. हा ना तुझ्या इकडला पाहुणा तोही चांगला आहे.
नाही तर काय मग, मला कोणतं टेन्शन आहे? कामं लागले तर कामाला जातो, नाही कामं राहिले तर घरी राहतो. हा मला काय तर टेन्शन नाही आहे. ते कामाला जाते, मी कामाला जातो, आहे ना आपल्याजवळ दोन हात. हा मग कमावून खाले काय होते? आता ते म्हणते पोरीवाले वावर पाहिजे वावर पाहिजे. हा लग्न झाल्यावर पाठवून काय मग पोरीले वावरात कामं करायले? हा पाठवून काय वावर विचारते.
काय माहित पाठवते का नाही पाठवत, वावर पाहिजे म्हणते फक्त.
हो नावासाठी शो साठी वावर आहे वावर आहे. हा न वावराचं करा लागन तर नेट लागन मग. ते नखरे करते ना पोरीवाले देवाले. आता माहित आई बाबांना देऊनच दिलं ना मला इथं. हा तर मी बी काही दुखात नाही आहे आता, मस्त खातो पेतो राहतो. हा न नाही यायची मनाई, मला कुठं झाले मना नाही करत. हा जाऊ काय पाहून बना तर जाय घुमून ये. हा कायचीच मनाई नाही आहे बरं इथं.
नाही तर काय हो. हा आता भूपेश नाही तो दारू पेत नाही खर्रा खात. हा आता काय करावं बा, आता पोरीवाले देत नाही तर आता ड्युटीनं वावरच मागते. पाय म्हटलं असन तर जोडून दे बा माया पोराचं लग्न. हा तुया बी भाऊस होय ना, पाय म्हटलं असन एखाद्या गरीबाची पोरगी तर.
आता कोणाची पाहू, गरीबाची पोरी बी येते काय आता आत्या? गरीबाच्या बी आले नाही पाहत ना, नखरे करते. आणि आजकालच्या पोरी तर असं आहे लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज. हा जिकडे पाय तिकडे सेटिंगच राहते. आणि काय आत्या आता काही खरं नाही असं वाटते मला पोरी बारीचं. हा जे इमानदार राहते त्याले पोरी नाही भेटत. हा आणि जे असे लफडे करते त्याले पोरी भेटून जाते, बरोबर फसून घेतात ना ते.
हो बाई तेही आहे ना, पोरी पोरायचं आजकाल ह्याच जमाना निघाला बाप्पा. लव्ह मॅरेज कोर्ट मॅरेज हेच चालू आहे ना आता, माया गावात बी चालूच आहे. पण आता यानं बी पाहून घ्याव ना भूपेशनं, तर ह्या बी नाही पाहत.
नाही तर काय मग पटवून म्हणा एखाद्या पोरीले. हा आणि करून टाकू मग कोर्ट मॅरेज.
नाही तर काय मग, मी तर त्याला तशी म्हणतो का पाय बा तुले जर कोणी पसंत असन तर सांग मले. हा तुया पसंतची आणू म्हणतो घरी, पण त्याच्याही पसंतमध्ये नाही आहे ना पोरगी. तो म्हणते आई तुया पसंत पाय म्हणते तू, तुले जे पोरगी आवडन तिले आणू म्हणते घरी, मी माया पसंत नाही पाहत म्हणते.
हा काय असा म्हणते काय तो? मग तुझ्या भरोशावर बसन तो तर मग वेळ लागन ना त्याले. हा पोरगी भेटाले तोही पाय ना म्हणा इकडे तिकडे लग्गा लावून. हा लागला लग्गा तर लागूनच जाईल.
प्रीती, अ प्रीती.
शांता काकू घरात आहे मी, घरात या. या काकू या घरात या. काय म्हणतात?
बर येतो. अमाय कोण पाहुणीन होय व प्रीती?
माई आत्या होय ना काकू, लहान आत्या होय, लहानवाले.
अच्छा लहान आत्या होय काय? लय दिवसाबाद आली, ओळखायलाच नाही आली मले.
हो, लय दिवसाबाद आली ना. अं, बरं झालं काकू आल्या तुम्ही तर, तुमच्या संग काम आहे. अं, बसा ना.
अम्माय काहून पाहुणीन बाई, आ बरं नाही वाटत काय?
नाही हो बाई, बरं गिरं तर वाटून राहिलं मले.
नाही म्हटलं चेहरा उदास दिसून राहिला म्हणून विचारलं काय झालं बा, बरं नाही वाटत काय?
हो ना, मी तेच म्हणून राहिली आत्याले का तू नाराज नाराज नको राहत जाऊ बा. हा, चेहरा पाय ना कसा करून टाकला आत्यानं, खुश राहत जाय म्हणतो आत्याले, तर आत्या बी नाही ऐकत.
काहून बा, कायची नाराजगी?
हं, काही नाही काकू, आत्या म्हणते पोराचं लग्न करायचं आहे माझ्या आतो भावाचं, तर पोरगी नाही भेटून राहिली तर पोरीच्या पत्त्यावर आली.
असं असं पोरीचा प्रॉब्लेम आहे काय?
काय मग शांताबाई, पोरी नाही भेटत ना, काही नाही, टेन्शन नाही टेन्शन आहे ना.
हो हो उषाबाई, तसं नाही तर काय मग पोरीच नाही भेटाले पाहत. आता आमच्या गावात तर पोरी नाही आहे, राहिली असती तर जोडून दिलं असतं बा. माया बी तर भावासाठी पोरी पाहणं चालू आहे, आता दीड दोन वर्ष होऊन राहिले, पोरगीच नाही भेटत तर काय मग.
खरंच सांगतो शांताबाई, माया पोरासाठी पाहून द्या पोरगी, माया घरी खुशच राहीन म्हटलं. माया घरी वावर नाही आहे, पोराले ड्युटी नाही आहे, पण एक गोष्ट आहे म्हटलं का माया पोराले कोणता शौक नाही आहे, ना दारू पेत ना खर्रा खात ना घरी शिवीगाळ करत, हा चांगलाच राहते. पण आता ड्युटी ड्युटी म्हणते, आता कुठं ड्युटी लागन त्याले, शिक्षण नाही आहे त्याचं तेवढं. हा बारावी शिकलाय आणि बारावी झाल्यावर कोणती ड्युटी लागणार आहे?
आता कुठं ड्युटी लागते हो उषाबाई? हा शिकले शिकले पोरं तसेच पडले आहे आणि बारावी शिकलाय तो न त्याला काय ड्युटी लागन?
हो तर इकडे तिकडे पत्ते सांगून ठेवले असन बा लक्षात पोरगी तर सांग जा. सगळ्याच्या घरी जातो पाहून पण सगळेले सांगून ठेवतो का पोरगी सांग जा पोरगी सांग जा, कोणी सांगतच नाही. म्हणून म्हटलं चाल गड्या प्रीतीच्या घरी जाऊन पाहतो, तिच्या गावात गी असन तर भेटन, पण तुम्ही म्हणता का आमच्या गावात पोरगी नाही आहे.
नाही ना, गावात पोरी नाही आहे लग्नाजोगत्या, लहान आहे त्या, दहावीत कोणी आठवीत, लहान आहे त्या.
हो तर पाय म्हटलं तू या परिवारात गी असन तर सांगजो मले.
अं, परिवारात आहे म्हणा, त्या शिकणाऱ्या पोरी आहे मग. आणि अजून कुठं असन तर लावन मी पता.
हो काकू, असं ना तुम्हाला माहीत, तसंही तुमच्या भावासाठी, भावासाठी म्हणतो, भावाच्या पोरासाठी पोरी पाहणं चालू आहे, तर ते पत्ते असन ना तुमच्याजवळ. हा असन तर सांगा, जाऊन पाहिन आत्या.
हो तसे तर आहे म्हणा पते, पण ते चवना करते. अं, एक काम करन, माझ्या मैत्रिणीला फोन लावून पाहीन मी, वनिताले. तिच्या आहे दोन दोन सुनी, तर होऊ शकते सुनीच्या गावात गी असन. हा पोरीगिरी तर भेटून जाईन तर भेटून जाईन.
हो विचारून पाहिजा बरं तुमच्या मैत्रिणीले.
अं, विचारून पाहा लागन आता हाय का नाही आहे घरी काय माहीत, वावरात गेल्या तर. संध्याकाळी लावतो मी फोन आणि सांगतो मग तुम्हाला.
अं, लावून पहा ना काकू, नाही तर आताच फोन लावून पहा, उचलन तर बोलून घेऊ. वाट पाहिल्यापेक्षा, अं, संध्याकाळची वाट पाहिल्यापेक्षा आताच लावा अं, बोलून घ्या.
अं, बरं लावून पाहू काय मग. ठीक आहे, आता तू म्हणतो तर लावून पाहतो.
हॅलो, हा शांताबाई बोल. लय दिवसाबाद आठवण आली हो तुले.
अं, करा लागते कधी कधी, तू तर फोन करतच नाही. हा लई बिझी झाली वाटते आता, दोन दोन सुना आहे, नातू आहे, नाती नाही तर. हा कायले आठवण येईन मैत्रिणीची?
नाही हो शांता, तसं नाही आहे. आता हे वावराचे कामधंदे आहे, त्याच्यानं फोन काही लावणंच नाही होत. आता बी वावरातच आहे ना मी, वावरात आली होती इकडे.
हा काय मला वाटलंच तरी का वनिता घरी नसन बा, वावरात गी गेली असन म्हणून. फोन लावू का नाही लावू, लावू का नाही लावू, मग म्हटलं चला लावूनच पाव म्हटलं, उचलन फोन तर बोलून घेईन, नाही तर मग लावत होती तुले संध्याकाळी, आता फोन नाही उचलला असता तर.
उचलतो ना हो फोन घेईन तर उचलतो, माया मोबाईल मायाजवळ राहते, नेटवर्क राहते तर लागते फोन, कधी कधी नेटवर्क नाही राहत. आता हे ढगाळ वातावरण राहते त्याच्यानं. आता उघाड उघाड आहे या दोन तीन दिवसापासून, तर नेटवर्क गी भेटते वावरात, नाही तर भेटाले नाही पाहत.
हो काय म्हणते मालगील?
हं, ठीक आहे ना आता, माल गेल तर ठीक आहे.
बाकी नातवायची तब्येत गिब्येत ठीक आहे?
हो ठीक आहे ना, त्याची तब्येत ठीक आहे आता. अन तू सांग तुझ्या हालचाल कशी आहे, काय आहे? हा सगळं ठीक आहे?
हो सगळं ठीक आहे ना. तू आलीच नाही माया पोरीच्या बारशाले, ये जो म्हणत होती तर काहून नाही आली?
अमाय हो हो येणार होती पण येणंच नाही झालं, इकडे वावरात कामं होते ना त्याच्यानं. पाहिन ना मी मंदातच येईन ना तुया पोरीले भेटाले. हाय म्हणतं ना तू एक महिना.
हो आहे ना, एक दीड महिना आता इथंच आहे गावातच, तर ये जो सुनी गिनीले घेऊन.
हो येईन ना, येईन येईन पक्क्यात येतो एखाद्या वेळेस.
एक काम कर ना, एखाद्या दिवशी कायले पंधरा तारखेला ये, पंधरा तारखेला माया नातूचा वाढदिवस आहे, तर ये तू बी सुनीले घेऊन. माया नातू संगही भेटणं होते, रिंकूच्या पोराई संग भेटणं होते, आणि अजून काही गोष्टी करायच्या होत्या तुया संग.
अं, माया संग काही महत्वाचं आहे काय?
हो तसंच काही आहे महत्वाचं, तर येशील काय मग?
अं, पाहतो ना आता माया सुनीले विचारून काय म्हणते त्या तर. हाव म्हणन तर येईन, नाही तर मग लेट येईन.
अं, आली असती, काम होतं ते. प्रीती नाही काय, मी सांगत राहतो प्रीती अशी आहे प्रीती तशी आहे, तर प्रीतीच्या आत्याची गोष्ट आहे.
अं, काहून काय झालं प्रीतीच्या आत्याले?
आत्याला की काही नाही झालं, पोरीचा पता पाहिजे. तर म्हटलं तुया दोन दोन सुनी आहे तर पाय बा तुया सुनीच्या गावाला गी असन पोरी बारी तर. अं, काही नाही झालं प्रीतीच्या आत्याले, तिच्या पोरासाठी पोरगी पाहणं चालू आहे. माया ओळखीचीच आहे उषाबाई होय, तर उषाबाईच्या पोरासाठी पोरगी पाहणं चालू आहे. तर म्हटलं असन पोरी बारी तुया गावात असन तर तुया गावात पाय, नाही तर मग तुया सुनीच्या गावाले असन तर तिकडच्या पोरी पाय, असन तर सांग म्हटलं.
हाव काय, पण अं, माया गावात हाय गे पोरी, पण लय हाय फाय हाय. अं, तर पोरगं काय करते तसं सांग मले, मग मी पाहतो पोरी. ड्युटीवर गी असन तर भेटून जाईन पोरी.
अं, दोन पोरी आहे मायाच मोल्ल्यात राहते, तर ते बी पोरच पाहून राहिले. अं, पण ड्युटीवाला पोरगा असन तर सांगजो मग. हा त्याले ड्युटीवाले पोरं पाहिजे, अं, कारण की पोरी जास्त शिकल्या आहे ना त्याच्यानं.
हा काय नाही, पोरग ड्युटीवर नाही आहे ना, त्याच्या नसतं बारावी शिकलाय फक्त तो. तर गरिबाची गी पाहिजे भेटन तर. पोरग गी चांगला आहे, म्हणजे दारूचा शौक नाही, खर्रा नाही, काहीच नाही. पोराचा काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त हेच आहे का त्याला ड्युटी नाही आहे आणि वावर नाही आहे.
अच्छा असं आहे काय, म्हणूनच पोरी नाही भेटाले पाहत लवकर लवकर. तर ह्या पोरी तर नाही भेटणार मग माया गावातल्या, त्या हाय फाय पाहून राहिल्या. पोरगं उंच पाहिजे, गोरा पाहिजे, ठेंगणा नाही पाहिजे, काळा नाही पाहिजे, लय बारकाईनं पाहून राहिले ते.
एवढा बारकाई ना, उंच नाही पाहिजे, ठेंगणं नाही पाहिजे, ड्युटी बी पाहिजे, लय बारकाई ना पाहिजे मग.
हो म्हणजे ते कसं त्या पोरी ठेंगण्या आहे, तर ते म्हणते मी बी ठेंगणी, माया नवरा बी ठेंगणा, तर म्हणते आमचे लेकरं बी लहान लहानच होईन म्हणते, मग ते आमची पिढी तशीच जाईन म्हणते, ठेंगणे ठेंगणे. म्हणून म्हणते क पोरगं उंच पाहिजे बा, नाही तर आपली खानदान म्हणजे तसेच जाते म्हणते.
बापरे, चांगला विचार आहे मग.
हो मग ते बटके बटके दिसते म्हणते लेकरं, त्याच्यानं पोरगं उंच पाहिजे म्हणते.
हो बापा, ते बी आहे, हाय गे म्हणा खरी गोष्ट. ठेंगणे ठेंगणे राहिले तर लेकरं बी ठेंगणेच होते. तर विचारून पाहिजे ना मग तुया सुनी गिनीले.
अं, विचारून पाहीन आता, सध्या तर मी वावरात आहे, घरी जाईन तर बोलतो मी दोघी जणी संग अन सांगन मग तुले काय म्हणते त्या, तर हाय म्हणते का नाही म्हणते.
हो विचार जो आणि सांगजो मग तशी. हो म्हणून म्हणून राहिली का पाय बा पोरगी बारगी असन तर ये म्हटलं सुनीले घेऊन, बोलणं चालणे होते आणि चांगल्यात ओळखी होऊन जाते. आता मी मोबाईलमध्ये सांगन तुले उषाबाई अशी आहे, उषाबाई तशी आहे. हा त्याच्यापेक्षा तू ये फेस टू फेस बोलून घे. हा आमने सामने बोलशील तर तुला माहीत होऊन जाईन कोण कसं आहे कोण कसं नाही.
अं, बरं पाहतो ना मग शांता मी. हा तू म्हणतं तर येतो मग मी पंधरा तारखेला, तसंही मला येवाचंच आहे ना, तर त्याच दिवशी येतो मग मी वाढदिवसाच्या दिवशी.
हो ये मग. ठीक आहे मग ठेवतो फोन.
हो ठीक आहे ठीक आहे, घरी गेल्यावर लावन मग तुले फोन रात्रीनं.
हो लावजो लावजो. ठीक आहे मग वनिता, ठेवतो फोन.
अं, हाव हाव ठेव.
पहा मग उषाबाई, बोलली ना मी. हा तुम्ही म्हटला पोरीचा पत्ता घेऊन पहा, तर लावला बा आता फोन. आता संध्याकाळी फोन येईन तेव्हा माहीत होईन पोरी आहे का नाही आहे तर.
हो शांताबाई सांग जा बा, जोडून द्या माया पोराचं.
भेटून जाईन आता, टेन्शन नको घेऊ तू. हा चांगला आहे ना तो, भेटून जाईन.
हो भेटन भेटन, कुठं ना कुठं असन लेकाले भेटून जाईन भेटून जाईन. चाल मग येतो प्रीती.
अं, काहून चालल्या बी?
हां अशीच आली होती हो मी. तू म्हणता ना काकू येत नाही कधी बसत नाही, तर त्याच्यानं आली तुझ्या घरी बसाले.
अं, बसा ना मग. हा झालंय काय बसून आता, चालल्या बी?
अं, आता तू आत्या गीत्या हाय तर कामं गिमं असन तुले, कर काम, जातो म्हटलं घरी.
अ, माया कोणते भारी काम काकू, हा आतापासून काम करन काय मी, टाइम आहे मले, पाच वाजता काम करतो मी. बसा चहागी बनवतो, चहागी पेजा मस्त अद्रक टाकून बनवतो, कडक एकदम मिठं मिठं बनवतो मस्त गोड गोड, होटाले मुंग्या चिपकन, हा अशी चाय बनवतो.
अमाय होटाले मुंग्या चिपकन तर मुंग्या डसणार नाही काय? हा तू तर माय होट सुजून ठेवजो मग.
<laughs> होत सुजन काय?
नाही तर काय मग, एवढी गोड चहा बनवशील तू, हा एकदम होट चिपकन मुंग्या लागन तर मग मुंग्या डसणार नाही का माय होटाले? हा मग माय तोंड असं फुगून जाईन ना. नाही बा, एवढाही गोड चहा नाही पाहिजे आपल्याला, फिक्का चाय बनव.
बरं बसा मग बनवतो मी. आज फुरसत भेटली काय?
नाही हो, फुरसत गिरसत नाही आहे, दिवसानं झोपते तो रिंकूचं पोरग, तर मी म्हटलं तू बी आराम कर, येतो म्हटलं आता मी थोडीशी हातपाय मोकळे करून. घरी घरी बी बसू बसू पाठ दुखते तर काही ना काही चालूच राहते ना, त्याच्यापेक्षा म्हटलं चला थोडेसे हातपाय मोकळे करून या. घरातल्या घरात घरातल्या घरात बी चिडचिड वाटते ना, आणि मी घुमून फिरून आहे तर मला घरातल्या घरात काही गमत नाही, त्याच्यानं या लागते घंटा अर्धा घंटा इकडे बसाले. कधी तुझ्या घरी येतो, कधी रुपाच्या घरी जातो, कधी आशाच्या घरी जातो, हा होऊन जाते माया टाइमपास.
हो चांगलं काम आहे ना, टाइमपास नाही तर काय मग, घुमा फिरावी लागते.
नाही तर काय, एक तर बसू बसू माय वजन वाढलाय, आणखी घरी घरी बसून राहीन तर अजून माय वजन वाढन, त्याच्यापेक्षा थोडीशी घुमत फिरत राहतो तर तेच माया सेहतसाठी चांगलं राहीन, माया आरोग्यासाठी.
हो ते तर आहे. अं, करा मग तुम्ही दोघी जणी गोष्टी, मी चहा बनवून आणतो तुमच्यासाठी.
बरं आणले काले, आता तू म्हणतं तर चहा पिऊनच जाईन.
हो चहा पिऊनच जा, आणि नाश्ता करायचा असेल तर नाश्ता करा, आणि जेवण करायचं असेल तर जेवण करा.
नाही बा, जेवण गिवण नाही पाहिजे, जेवण गिवण करूनच आले मी. आता माझ्या पोटात जागा बी नाही आहे, फक्त चहा बनवतो मस्त, जास्त नको बनवजो, अर्धा अर्धा कप.
हं, बरं अर्धा अर्धाच बनवतो.
मलेच विचारतं, तू या आत्याला विचारणं, आ माया तर नेहमीच येणं जाणं राहते. आता मस्त आत्या आली तर आत्याचा मस्त पाहुण पण कर, अं, पाहुणचार कर, मस्त गोडधोड बनव, हा चांगलं चांगलं खाऊ घाल. आता हाय तेवढ्या दिवस, लय लय काही दिवस येणं नाही होत मग.
खाऊ घालतो ना मी, माझ्या आत्याला बी खाऊ घालतो आणि तुम्हालाही खाऊ घालतो.
<laughs> हो काय?
नाही तर काय मग, आता हाय माझी आत्या दोन चार दिवस राहशील ना आत्या?
हो आता राहतो ना, वाढदिवसाला येईन म्हणते वनिताबाई, तर बोलून घेईन.
हो राया जा आता, थांबा दोन चार दिवस, आजची बारा तारीख, तेरा चौदा पंधरा आहेच किती दोन तीन दिवस. हा आता माझी मैत्रीण बी येईन, चांगल्यानं बोलणं होते, भेटणं होते, आणि पोरगी गिरगी असन तर जुळलं तर जुळून बी जाईन, सांगता नाही येत.
नाही तर काय मग.
चला मग कोण कोण येते चहा प्यायले, या मग घरी, चहा बनवून राहिली मी मस्त गोड गोड. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू मग. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.